करून सुद्धा न्याय मिळणार नाही. हा.
साहेब, साहेब, तुम्हीच माझ्या बहिणीला न्याय मिळवून देऊ शकता.
थांब जरा.
मी तुमच्या समोर हात जोडतो साहेब, प्लीज प्लीज माझ्या बहिणीला न्याय मिळवून द्या साहेब, प्लीज साहेब, मी हात जोडतो.
आमच्याकडून प्रयत्न चालू आहे, पण तुला शेवटचा निर्णय हा कोर्टच देऊ शकतो आणि हा तुला निर्णय मान्य करावा लागेल.
तेजस गायकवाड.
हॅलो, हा बोल ना. अरे काय यार, एक केस आली होती रे, काय तुला सांगू आता. काय ते मचमच फुकटचे, काय कोर्ट कचेरी वगैरे काय करायची काय गरजच नाही त्या लोकांना. हा यार, सांगितलं मी तरी नाही ऐकत ते लोक.
मी माझ्या बहिणीसाठी जीव देऊ शकतो, ते जीव घेऊ पण शकतो.
साहेब, मी मर्डर केलाय.
ओ शिंदे, ह्याला आत टाका.
शेवटी निकाल लागला.